आज मी खूप छान दिसतीये. पाच वर्ष झाली लग्नाला, पण हा माणूस काही एकदा पण बोलला नाही की तू छान दिसती वगैरे वगैरे.
ये की.
अहो ऐका ना जरा, कशी दिसते मी?
काय ग? ठीक दिसते का? काय झालं का ग?
ठीक काय, तुमचं प्रेमच नाही माझ्यावर. आजपर्यंत कधी बोललाच नाही कशी दिसते म्हणून.
आहे का बाई, प्रेम आहे माझं. तुला काय असं काय वाटायलंय?
किती
किती काय आहे की खूप आहे,
किती आहे ते सांगा आधी.
खूप आहे बाई, खूप म्हणजे खूप. मला काम करून देते,
किती ते सांगा.
खूप आहे. कसं सांगू तुला,
सांगा.
असं वाटते की तुझ्यासारख्या चार पाच आणाव्या, एवढं प्रेम आहे माझं तुझ्यावर.
जा आता, पाच काय दहा घेऊन या माझ्यासारख्या.
नको बाई, एकच लय एवढी दहापेक्षा जर वरचढ आहे बाई, नको आता. एक एक पण लय जड आहे भाऊ. बाबा लग्न करताना एकदा विचार करा भाऊ, लय परिणाम बघावं लागते. बघा तुम्ही कसं चालू आहे, सहन होईना, सांगता येईना.